या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापुरातील लोकप्रिय दाजीपेठ यल्लम्मा टेम्पल समोर असलेल्या JANADARPAN NEWS चॅनल कार्यालयात बुधवारी सायंकाळी विधिवत गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी शुक्रवारी संध्याकाळच्या सत्रात डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय रत्नाकटिता गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो हारा गणपती फुले चरणी घालिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर भयकर वंदना सदा सोंडा वक्र त्रिनयना दासरामाच्या आहे सदना संकटी पावावे वाणी रक्षावे वरवंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव. ओम सर्वमंगल.
या प्रसंगी JANADARPAN NEWS चॅनल संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त, रमेश अनलदास, किशोर गांगजे यांची उपस्थिती होती. यावेळी पौरोहित्य श्रीराम पंतुलू यांनी केलं.
सालाबादप्रमाणे यावर्षीही सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या गणेशाची पूजा माझ्या हस्ते इथे करण्याचा मला लाभ मिळाला. अ, सोलापूर JANADARPAN NEWS चॅनल हे समाजातले वेगवेगळ्या घटकाचे आणि जे आर्थिक दुर्बळ किंवा सामाजिक दुर्बळ आहेत अशा लोकांची प्रश्न आपल्या सोलापूरकरांसाठी मांडतात आणि नक्कीच ते एक चांगलं काम करून यावर्षी त्यांच्या नूतन कार्यालयामध्ये त्यांची मोठ्या मागच्यापेक्षा मोठ्या कार्यालयामध्ये त्यांनी हे स्थलांतर केलेलं आहे. आणि JANADARPAN NEWS चॅनलची प्रत्येक वर्षी असेच न्यूज चॅनलची प्रगती होत राहो माझ्याकडून त्यांना शुभेच्छा. आणि गणपती बाप्पा मोरया आणि सर्व सोलापूरकरांना गणेश चतुर्थी आणि गणेश गणेशांचा सु म्हणजे ह्या जे दहा दिवस आहेत हे सामाजिक आणि ऐक्याचं ऐक्याने आणि वातावरण उत्साहाच्या वातावरणात पूर्ण जावं हे मी शुभेच्छा देतो.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.